त्याला बघ.
इकडे नाही, मी पकड, हाताने पकडणार तर.
प्रीतम पकड मित्र काठी पकड्या.
<laughs> कलकीच्या काठीने साप पकडणारा. कुठं आहे कुठं?
नाही, घाणीची घाणीची विहीर आहे काय?
काय आहे काय?
ती काय घाणीची विहीर आहे?
ए.
बघ. दे हातात दे, इकडे दे.
पकड पटापट दे.
विंचू पण आहेत.
मोठा की छोटा आहे?
आम्हाला
परेश बा मोठा आगाव गेला का गळ्यात घाला त्याच्या.
काय करत आपण?
गळ्यात घाला आगो ह्याच्या परेशच्या.
नको वरती
तुला नाही.
तिथंच गेला, तिथंच गेला.
खाली खड्डा नाही ना, टाकी बिकी नाही ना कसली?
त्याच वेळेला बोलवलं होतं ना.
तो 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 राहतो.
तो बघ, तो बघ.
कुठं आहे?
मोठा मोठा आहे. नाग आहे का धामण आहे? हा कुठं बिल आहे तो बोलतो तो?
हा, त्याच्या खाली बघ बिळ.
हो.
गेला गेला त्यातच.
हा? अरे इकडे नाही आला.
हो रे, आला. इकडे इकडे झाला.
प्रीतम.
मला दिसत नाही तिथं.
मी बघितला.
बिल कसला आहे? जाम मोठा आहे बिल.
काय माहिती, असा झाडा आहे ना.
इकडे नाही गेला तो.
आहे ना.
हे थांब, ते दगड दगड प्रीतम दगड करतो.
दगड
तू कुठे?
दगड काढ, दगड.
अरे, जाम मोठा आहे. आला आला आला.
काठीने पकडत घे त्याला.
येड सारे उठ.
मारतो.
अरे हाबू.
आला बाजूला.
प्रीतम, हा पकडला तो. हा पण पकडला त्यावडाच आहे ना?
हा, लय मोठा आहे रे.
हा, हाच होता मागच्या वेळेला.
चांगला मजबूत बांध.
तिथं घे, तिथं घे, तिथं घे, हा, ये, तिथं घे.
अरे भोसडी बाजू. अरे ह्यातलाच पकडलेलो आपण.
बरं, तिथं घे, तिथं घे, तिथं.
हाच होता मागच्या वेळेला जखमी झालेला.
चल घे.
बापडे, मी काय फोटो काढ.
संपलाय बघ तो.
बाबड्या, मी पकडले तो ह्याच्या एवढाच होता.
नाही, हा मोठा आहे.
त्यापेक्षा मोठा आहे.
मस्त आहे ना.
अरे दुसरा असता तर मारामारी झाली असती इथे त्यांची.
शांत बस.
दुसरा पण असेल भाऊ, चल तिकडं.
नाही, शूटिंग नाही करत, फोटो काढला.
हे बापरे, जाम मोठा.
पुढे चप्पल दाखव ना माझी.
चप्पल दाखव, चप्पल तिथं.
बाहेर पडला असेल तो.
काळा कपडा नाही खेळो चप्पल मी तो पोहते बघ तो.
अरे असू दे. अरे ते ताकद नाही त्याच्यावर.
काय नाही करणार.
अरे तू, अरे बापरे बापरे, सर हमारे उठं मारा करत दे.
तो पोहते तो बाहेर.
सांगितलं का समजत नाही बायाला. हे फोटो बाई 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 पाहिजे.
तो बघ. काळा काय हा काय आहे पण तो होता.
ती पॅन्ट घेऊ काय?
घे घे.
घे घे घे.
ठीक आहे, चालतं.
2 मिनिटं.
एवढा आहे तो. थांब, मी पकड हे करतो, थांब. पकड.
चप्पल घे, हे कर त्याला.
थांब.
रे.
थांब हा.
ए सोन्या.
नाकडू तो कुठं पकडलं त्या?
नाही, आपटला आपटला, माती खाल्ला ना त्यांनी.
आता लगेच करू नको, थांब. सोड पाटणा सोड.
हो.
हे हात पकडायला लागले.
तो
माग आहे.
नाही नाही. इबो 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 आली इकडनं बाहेर येते.
मोठे का छोटे?
हा, एवढे जाडीचे. आणि इबो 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 आली.
असू दे, असू दे.
इबो.
बरणी घ्या ना.
एक काम कर, इकडे जा, तिथं पावडरची बरणी असेल बघ, पावडर अजून आतमध्ये बाहेर.
तुझी अरे
जा तिकडं अजून
घे.
आणायला पाठवून.
तो काढ पूर्ण तिकडे पलटी मार.
तू तिकडं थांबव, मी इकडं थांबतो.
आम्ही हाय जजमेंट आहे ना आपल्याला पण. मग
भेटला भेटला.
पकडू हलकासा. बघा पकडू.
नाही सुटला बघ.
नशीब बोलवलं ह्या पोरांना. ए सावकाश रे.
चला
काय आहे?
कोणच कोण नाही तर
पिल्लू आहे
मोठा असेल कुठेतरी.
नाही, पिल्लू म्हणजे एवढं मोठं पिल्लू नाही,
इकडं इकडं बाहेर आहे, बाहेर.
बरणी बघा.
बरणी बघा बरणी.
भरणी म्हणजे
तोकडा आहे ना. हे बघा, हे बघा, हे पाहिजे दाखवा, यांची ओळख करू दे.
हे तो फुस करतोय.
भलं
माझ्या पोटात गोळा.
अजिबात विषारी आहे.
नशीब देवा भेटला.
कसला काळा डुरकी आहे ना रे, कुठला आहे?
घोणस आहे विशाल.
कोणच.
कसली बरणी हवी?
बघा मोठी साखरी बिकरी.
बरणी ते 6 10 इंच डबा. आता निशान गेला. गरमीचा टाइम आहे ना आता. नाही नाही तसला काम नाही. मग कशाला बोलवली ना, इथं नाही येणार तो.
गरम आहे ना? कसली आहे बघ काळी ठूस.
बाल्या
हा मंत्र मंत्र बोलतोय रुपेश, मंत्र बोलतोय.
बाल्या बाल्या.
नाही ते
अरे ह्यात कसं जाईल?
जरा बरणी बघा.
बरणी बरणी.
बरणी कशी?
बरणी म्हणजे अशी बरणी झाकणवाली ग.
धर हे धर. तू तिकडून बोल.
पुढे येऊ नको, तुला बघितलं ना त्यांनी, आता शोधतील तुला.
चिडला का आता? काळा कसा रे एवढा?
आता जरा मिलन टाइम आहे ना, त्यानंतर थोडी काच सोडेल आता तो.
काच सोडून पिवळा होतो ना थोडा मग.
15-20 दिवसात काच सोडेल तो. तुझं काम झालंय ना अजून?
नाही रे. गोणास सगळ्यात घातकी ना रे.
नक्की.
ताकद बघायला होते तो. चिमटा नाही आणलास?
चिंता नाही.
हो, कसला चिमटा काय करत आहे?
दिसला म्हणून नशीब तो यायला मला जरा शिफ्ट दिसली.
हो बाबा, आधी वाटलं ह्याच्यात, नाही मला वाटलेलं ह्याच्यात गेला असं टायमाला.
मला वाटलं इकडे गेला तर मला खलास.
मग आधी बघा ब्लॉक टाकून. हा.
हो, चूक होल मारायला लागली.
चूक द्या, चूक चूक काहीतरी होल मारा.
त्याला थोडा आवाज यायला पाहिजे ना.
यांची ओळख करून दे त्याची.
नको, मला आधीच आवाज घेतला घेतला त्यांनी बाहेर काढलं टोपली. इथे दोनदा बघितलं. मग दोनदा त्याला बघितली म्हणून मला भीती वाटायला लागली जाम. हे सावकाश दादा. म्हणून त्याला बोलली.
कसा दिसला सांगा माहिती आहे.
मला नको व्हिडिओ बाबा, मला तो भेटला तर.
नमस्कार, मी सिद्धेश कोसबे, सरपंच, ग्रामपंचायत दिवेआगर. आमच्या बागायतीमध्ये आता आम्ही काम करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला लाकडाच्या ह्याच्यामध्ये हा घोणस जातीचा साप दिसला. अतिशय विषारी साप म्हणून याची ओळख आहे आणि खरोखरच आम्ही त्याला कोणत्याही प्रकारची इजा न करता सर्पमित्र रुपेश धनावडे आणि आपले स्वप्नील पाटील या दोघांना कॉल केला आणि एक 5 ते 10 मिनिटाच्या वेळेमध्ये ते त्या ठिकाणी हजर झाले आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या सापाला त्यांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना त्या सापाला आता ते नैसर्गिक अधिवासामध्ये सोडणार आहेत. मी पुन्हा एकदा दोघांचे आभार मानेन की आपण कमी वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि इथे सापाला पकडलात, त्याबद्दल आपले आभारी आहे.
धन्यवाद.
रूमला त्या
बांधलेला होता म्हणजे
हे तो गरम झाला.
सायलेन्सरवर त्याला ठेवला तर गरम नाही होईल तो.
नाकाला खायला काय?
हट.
मग घोणस.
वैभव, ए देवेंच्या इथला चायनीज वाल्याच्या इथे चायनीज खायला घुसलेला तो नवरात्रीमध्ये.
तो काय नाही.
तो तुझ्यात किती मिनिटाची व्हिडिओ होतं?
बंद केली ना?
किती किती मिनिटाची होतं?
जाऊ दे, जाईल तो, जाईल.
जाऊ दे, पाण्याकडे जाऊ दे त्याला.
पाण्याजवळच जाईल तो.
लावलेलो.
पाण्यात होता ना, बघायचं मला.
काय करू नको त्याला, तो बरोबर.
आई असा दिसला का गांड फाडून हातात यायची ना पहिले रे.
तो बाहेरच पडू नको बरणीत ना मागच्या सारखा.
आता जाणार नाही. काय रे तुम्ही आणता?
दुसरंच वाट आहे.
तू साईडला.
ये भरणी टाकून दे.
नाही नाही, ठेव बरं ठेव.
वास बघाय मारतो तिला.
एकदम पिशवी घे हातात, पिशवी घे.
थोडी माती टाक त्यात, माती टाक थोडी.
रोहन आला.
चल.
गेली वास, गेली वास.
ए गेला उठ.
गाडी जाशील बाबा, गाडीत फिरशील.
आता माती
गाडीत नाही, झोपा उडी नाही त्याच्यावर.
ए
ए, माझ्या गाडीत नको शिरू.
जाऊ दे त्याला तिकडं.
इथं माझी गाडी आहे, मला लागेल.
मी घाबरला बे.
एक सडक लागला ना त्याने.
कोणी?
मित्रांनो, काळी घोणस आपण रिलीज करतोय. सोड.
वर आहे.
काली काली आहे नुसती.
चिकनी एकदम एकदम काळी काळी आहे. जशी वाटते सावलीच आहे ती बघ.
काळी आहे हो पूर्ण.
अरे पाणी आहे तिकडं. जाऊ दे, जाऊ दे.
पाण्यात नको जाऊ ग.